हो का मामांनो मावशांनो, चाललंय जेवण मम्मीचं. तीन वाजता चाललंय जेवण.
जेवाया जम्पर शिवण्याच्या नावात हो का तीन वाजता जेवण करते भावा बहिणीने. लय डोक्याला टेन्शन, काय सांगावं, लय राड आहे लय.
हो का सगळं इथं पडलाय.
आणि व्हिडिओ टाकायला उशीर झाला. आता काय काय भाऊ बहीण म्हणजे कुत्र मागा लागल्या का जेवती या.
रामकृष्ण हरी.
आले बघा देवाचं नाव घेत.
पाऊस आला ग.
पाऊस आला त्याने एक नको नको केलंय बा.
हा म्हणा.
बघा आता ही किती वाजता जेवते मी?
तीन वाजले.
तीन वाजल्या.
आता याच्यावर संध्याकाळी कवा?
ह्याच्यावर संध्याकाळी अकरा बारा वाजता.
तेच तर म्हणते, आता जंपर घेतल्याशिवाय तर होत नाही तुला. आणि त्याच्यामुळेच तुला त्या अशक्तपणा येतो, बाकी काय नाही.
चला लईच
टायमाच्या टायमाला जेवत नाही.
सकाळी म्हणत होते मी तिला किती वाढू, जेव जेव जेव, तिचं चाललंय ती झंपर शिवायचं.
हा, मग अगं तू कमीत कमी घरी बसल्या तरी तीन टाइम माणूस जेवला ना तेवढा अंगी लागत आणि हे जेवायचं.
उलट आपण तीन टाइम जेवत घरी असल्या यंदा भाकरी खात नाही ते, आणि कामाला गेलं तर तीन टाइम खातोय.
हा, मग
मी नाही जेवत.
नाही बाबा, आपण खातो तीन टायम घरी असो नसो.
कामामुळं, कामात असलं तर देणंच होत नाही माझं जेवण.
आता काय करते त्या कामाला, कामाला कामाला कवा काय करा.
येते काय संतोष काकाची इथं उद्या कांदा खुरपायचा.
आता मला येऊन देते ना का पोरं.
मग आता अजून आठ दिवस जायचं, आज आठाचे.
आता बाय उद्या ना, उद्या का उद्या
हा?
ए आवाज बंद. जेवते बाबा बहिणींना लय बडबड करायला लावतात मला, काय सांगायचं. अगं जम्पर शिवायच्यात आता जेवणार उलस भाकरी बी जात नाही.
हे वाजलं पाऊस लय आला का चौकट
आज कोण बरं
आज शुक्रवार.
चिक्कीरवर आज.
काय या पावसाचं करावं?
सुकट करत
आ
हाय ना.
हम्म आण ना मग
हा
काय
मानते
सुकट.
चुकत.
अयो.
तात्या भाऊच्या आईचं उद्या चालू.
हा, उद्याच आहे ना.
रात्री
रातचं सुकट आहे.
रात्री तुमचं सुकटाची चटणी फेकून द्यावी लागली असते, नसतं ध्यान केलं नाही तर.
माझ्या ध्यानातच नाही राहिलं द्यायचं.
हम्म.
अयो.
आपण बनवला बेत. काल एवढं माझं दुखत होत तरी जम्पर शिवलं विचारते.
हम्म.
चालायच येत नव्हतं मला.
तेवढ्या राड्यात तिने मा माप फाडलं
काय तुला पुरी आग्रह करत असतो.
हम्म?
तेवढ्या राड्यात तो फाडलं तिचं
हम्म.
कोणाचा?
तुझ्या.
काल तू जम्पर कापताना मी होते, काय म्हणलं ग मी?
हम्म.
काय म्हणलं?
म्हणले हाय लाल तर आता लगेच तिचा घेते शिवून.
म्हणलं एकदा जर रदीला पडला ना तिचा तर परत ती बारा महिने माझ्याकडे येडच घालत राहील.
हा तसंच पुढं. हा.
मला संध्याकाळपर्यंत तीन वाजल्या. हम्म?
हम्म.
आता लय माझा टाइम वेस्ट झाला.
काय इष्ट झाला?
टिपा यायच्या, टिपा मारण्याच्या नादात दोन जम्पर काढले होते.
हम्म.
आता बाई दोन तास तर ते तुझं चाललं होतं रामायण महाभारत. आम्हा सांगत बाई ती फारा.
<laughs> चला जेवा भाऊ बहिणीना.
आज मालिका नाही बघायला बाया.
<laughs> आतू पण लय मालिकात रमली आणि तिला आज कर्मा नाही मालिका नाही तर.
आज नाही माझं,
हा.
आज मीच बिझी आहे लय. मला ते जायला आठवलं पहिलं दिवस दिवसभर घुसले नाही ह्यात. मला दिवसभर हेच नाही.
नाही, पोटाला नको मारत जाऊ, पोटाला पोरा खात जाय. काय ते तब्येतीचं होतं वाटोळा, परत म्हणायचं का माझ्या अंगात रक्त नाही आमका नाही.
अयो. आता
हळूहळू खा.
हा, नरड्याच्या खाली उतरलं.
हम्म. दूध खायचं मला.
वर काय मग कस करते एकदाच खाती.
ते कसं असतं, मी एकदा जर कुणाला शब्द दिला ना की ह्या ह्या टायमात तुझं काम करून देईन, मग मी जीवाचं रान करणार पण ते काम करून देणार.
कर बाय बाबा.
असं असतं. तू जायची होती दादाच्या सासरवाडीला, तुला म्हणलं होतं मी तुझा जम्पर शिवून देईन, तिला विचार.
हम्म.
आ मला म्हणते किती
तसं मी आहे ना टायमिंगला महत्व जास्त देते आणि शब्दाला मान, आणि नाही म्हणलं ना अजिबात नाही. हम्म.
खरंय बाई बाबा.
नाही ते पहिले टाकले म्हणलं अगं पूनम शिवते काय बाय म्हणलं मला जायचंय जायचं नाही म्हणले दादाच्या मला बसवरच बसता येत नाही ना आमचंच नाही. अगं बाई म्हणलं आता मला परवा दिवशी जायचं काय करीत नाहीच म्हणली. शेवटी तिला म्हणलं शनिवार होता म्हणलं अगं आज तरी शिवबाई उद्या जायचं. तिने शिवलं म्हणलं काय करणार
ह्याला काय लागारलाय ग?
उन्हाला
झालं बंद, ऊन पडलं.
उन्हात पाऊस पडत
बुजबुची येते. ऊन पडलं की बुजबुची येते. गोधड्या कशा वाळायच्या बाबा.
बाई माग पाऊस नव्हता का सारखा चालू तर त्या पैठणच्या पूल लय
हा म्हण.
चला भाऊ बहिणीनं बघा झालं जेवण आता.
मोठा आहे. एवढा पूल मोठा त्यात वरून पाणी चाललं तर हे एवढा आमची शेंगारली गाडी खाली.
गप्पा गप्पा खाल्लं.
गप्पा गप्पा खाल्लं टप्पा टप्पा राहिलं ग मग.
हा
गप्पा गप्पा खाल्लं टप्पा टप्पा राहिलं.
गप्पा गप्पा खाऊन घेतलं.
मग आता नाद्यातच घासा अडकतो इतकं पटापटा खाल्ल्यावर.
हा म्हण. आपल्याला तर नाही जमत असलं वसवस.
मला पहिल्यापासून अशीच कामामुळे सवय लागली.
जरा दमान घ्या की.
दमाने तर रोप लावतच बसत नाही.
चिवडा तरी आण पिले खायला आम्हाला उलचा.
अं?
दे तिला
आणते ना.
खाऊन दे चिवडा.
चिवडा,
हा
चिवडा आणा तिला
मला तर भूक लागली बाई आता.
आणते ना.
पराठे चिवडा.
अहो आली मी.
मामाला मावशींना देते चिवडा.
अशा नांदात घातलं की गोल बाय आल्या पाहिजे, गोल आहे का नाही?
धरा.
चिकचिक होतं चिटुळ.
खा खा ना.
धर ना. आदर.
आ तू घे ना.
पाय असा हातात होई ग.
सांडू नका ते दिवाणावर.
हा.
थांब.
दिवाणावर सांडू नका. सुकटाच आहे, सुकटाच आहे.
दाखव इकडं टाक.
खालची चालेल बशात तुला काय, तिला नाही चालत.
नाही.
धर.
तिखट नाही झाला अजिबात.
तुका नाही केलं.
तिखट केला पाहिजे.
एवढ्यात मला किती दोन ठिकाणचा चिवडा आला, पण अजिबात चवदार नाही. पण हे चिवडा लय भारी.
कोणाचा झाला?
बारक्या तायचा आला, दाताच्या आईचा एखादा आला, पण हे चिवडा खरंच चांगला.
माझा कसला लावला
नाही चिवडा दिला काय?
हं?
दिला चिवडा.
कुणी नाही लाडू दिलते, करंजे दिलते. दादाला म्हणे काय करू गडंग उद्या, ते म्हणला तुमच्या मानाने.
आता लाडू संपलेत तर मला लाडूच खाऊ वाटलेत लय.
आहे. आता पाण्यानं.
लाडूच नाही बे.